आजची आपली भाजी आहे झणझणीत आणि चमचमीत अशी वांगा पावट्याची भाजी. आज आपण गावरान पद्धतीने वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी ही वेलवाली वांगी घेतलेली आहेत, म्हणजे लांबडीवाली, आणि इथे पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या पावट्याच्या शेंगा आहेत, त्यांना असे सोलून दाणे काढून घ्यायचे. वांग्यामध्ये पावटा घातला ना तर ह्याची भाजी आहे ती खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. आणि आता पावट्याचं पण सीझन पण आहे, आता मार्केटमध्ये खूप छान पावटे तुरी येत आहेत, तर त्या पावटे घालायचे त्याच्यामध्ये. पाव किलो पावटे आहेत, त्याचे सोलून असे दाणे काढलेले आहेत, एक वाटी दाणे झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी सालासकट बटाटे घालणार आहे, मध्यम आकाराचे 2 बटाटे आहेत आणि एक शेवग्याची शेंग घालणार आहे. शेवग्याची शेंग घातली तर वांग्याच्या भाजीमध्ये खूप टेस्टी लागते आणि वांग्याची भाजीची टेस्ट आहे ना ती डबल होते. आणि इथे मी 300 ग्राम वांगी घेतलेली आहेत. वांगी ते आपल्याला पहिले कापून घ्यायचे आणि काळी पडू नयेत म्हणून आपण पाण्यामध्ये घालणार आहोत. एक 3 ते 4 वर्षापूर्वी ह्या वांग्याच्या भाजीचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर माझे आता जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आजचा आहे खास. आवडला तर नक्की लाईक करा. आणि वांग्याची फोडं आहेत ना ती अशी आपल्याला थोडीशी मोठी मोठी करून घ्यायची. जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची असेल ना तेव्हा अशी कमी बीची वांगी घ्यायची, म्हणजे भाजी आहे ना ती चांगली होती. नाहीतर काय होतं, जर वांग्यांना बी असेल ना तर भाजीमध्ये सर्व बी बी लागतं, म्हणून कमी बीवाली वांगी वापरायची भाजीसाठी. आणि त्याला आपल्याला स्वच्छ एक 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं, कमी जास्त प्रमाण करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की छोटा अर्धा चमचा राई घालायची. राई चांगली तडतडू लागली ना की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं पण आपल्याला चांगलं व्यवस्थित असं फुलू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये छोटा एक कांदा, त्याच्यामध्ये 4 ते 5 पानं कढीपत्त्याची अशी चांगली तोडून घालायची, म्हणजे चांगला सुवास येतो. आणि एक 3 ते 4 पिंच हिंग, 6 पाकळ्या लसणीच्या आणि एक हिरवी मिरची आणि थोडासा आल्याचा तुकडा हे खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतले, म्हणजे मिरचीचा आणि आल्या लसूणचा ठेचा. ह्याला आलं लसूणचा ठेचा घालायचा, म्हणजे भाजीला चांगला सुवास येतो आणि टेस्ट पण येते चांगली. आलं थोडंसं कमीच घालायचं, कारण काय होतं आता हल्ली आलं आहे ना तर थोडंसं ना कडवस असं येतं लागतं जास्त झालं, म्हणून कमी घालायचं. आणि कांदा आपल्याला नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला नरम पडलाय, त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा. टोमॅटोवर थोडंसं मीठ घालायचं, टोमॅटो लगेच नरम पण पडतो आणि त्याचा कलर आहे ना तो पण चांगला लाल राहतो. त्याच्यामध्ये देठासकट कोथिंबीर घालायची, 2 चमचे कोथिंबीर. गॅस बारीक करायचा आणि छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची, 1 चमचा कोल्हापुरी काळा मसाला आणि 2 चमचे आपला घरचा लाल मसाला. आपण गावरान पद्धतीने करतोय, एकदम झणझणीत अशी. 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. हे असे पावडरचे मसाले घालताना ना असे पसरवून घालायचे, म्हणजे सर्व तेलात व्यवस्थित असे ते परतले जातात. आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं.
आणि त्याच्यामध्ये आपला हा वांग बटाटा घालायचा. बटाटा आहे ना सालासकट घालायचा, म्हणजे भाजीला चांगली टेस्ट पण येते. पण सालासकट घालायचं, त्याच्यावर माती असते ना, तर थोडा वेळ त्याला भिजत घालून ठेवायचा. नंतर सुरीने असं थोडासा त्याच्यावर फिरवायची सुरी, म्हणजे त्याच्यावर असणारी माती आहे ना ती निघून जाते. त्याच्यामध्ये आपले पावटे आणि व्यवस्थित असे परतून घ्यायचे त्याला, म्हणजे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जो कोल्हापुरी मसाला घातलेला आहे ना त्याच्यामध्ये मीठ आहे आणि आपण टोमॅटोवर पण मीठ घातलेलं आहे. आणि ही भाजी आहे ना ती शिजल्याच्या नंतर कमी होणार आहे, त्या अंदाज घेऊनच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचे. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने आपल्या भाजीला चांगली तरी पण येते. मसाले घातलेले आहेत ना ते एक साथ असे फ्लेवर सोडतात आणि भाजी आपली गरम असते ना, आणि मग त्याच्यामध्ये आपण जर थंड पाणी घातलं तर शिजण्याची प्रक्रिया तिथंच थांबते आणि मग भाजी अर्धी शिजते अर्धी शिजत नाही, म्हणून आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्या ह्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या. आपण मीठ घातलेलं आहे तो अंदाज घेऊनच आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, म्हणजे भाजी आहे ना ती शिजल्यावर पचपचीत होते. मग असं पण झाकणावर पाणी ठेवलं ना तर लागलं तर पाणी आपण आतमध्ये पण ओतू शकतो, किंवा हे झाकणावर जर पाणी आहे ना ते वाफ होऊन खाली पडतं आणि भाजी आहे ती चांगली शिजल्या जाते. अधूनमधून ही भाजी आहे ती मी 1-2 वेळा चांगली मिक्स केलेली आणि इथे तुम्ही टेस्ट करून बघायचं भाजीमध्ये तिखट मीठ बरोबर आहे का म्हणून. जर कमी असेल तर तिखट थोडं घालायचं किंवा मीठ कमी असेल तर थोडं मीठ घालायचं. त्याच्यामध्ये मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. भाजी आपली शिजत आली ना की मग कूट घालायचं. आधी घातलं तर मग ते तळाला जाऊन खाली चिटकतं आणि सारखी सारखी मग मिक्स करायला लागते आणि वांगी आहे ती मग विरघळून जातात. परत झाकण ठेवून शिजवून घ्यायची. आपली भाजी चांगली शिजलेली आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा, खायला पण चांगला लागतो आणि तो चांगला दिसतो पण. एवढी आपल्याला अशी सरसरीत ठेवायची आहे, कारण ती थंड झाल्याच्या नंतर परत घट्ट होणार आहे. भाजी तयार झाली, गॅस बंद करायचा.
आजची जर तुम्हाला गावरान पद्धतीची वांगा पावट्याची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.